प्रस्तुत अभंग हा संत नरहरी सोनार यांचा आहे आणि नरहरी सोनार म्हणतायत, झाले पापाचे पर्वत, देह जन्मला व्यर्थ. मित्रांनो, हे वाक्य बोलण्याची वेळ आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात, आयुष्याच्या शेवटच्या वळणावर कुणावरही येऊ नये. कारण झाले पापाचे पर्वत, देह जन्मला व्यर्थ. या देहाकडून इतकी पापं झाली की पापाचे पर्वत उभे राहिले आणि म्हणून हा देह व्यर्थ झाला. या देहाचा उपयोग कुणालाच झाला नाही, हा देह कुणाच्या मदतीला आला नाही, मग हा जन्म फुकटच गेला. चौऱ्याऐंशी योनींचा प्रवास करून मिळालेला हा देह, हा मानवी देह आपण सत्कार्यासाठी, सद्विचारांसाठी आणि सद्गुणांसाठी वापरला पाहिजे. आपला उपयोग इतरांना झाला पाहिजे, आपली मदत इतरांना झाली पाहिजे. आणि नरहरी सोनार शेवटी म्हणतायत की आपल्यासोबत काशेची लंगोटी सुद्धा येणार नाही. मग या पृथ्वी तलावरून आपण जाताना जर रिकाम्या हाताने जाणार असू तर या पृथ्वी तलावर आपण काय ठेवलं पाहिजे?
एका चिमटीचा विठ्ठल, त्या नामाने काय होणार नाही तर आपला भवसागर तर आपण तरून जाऊच, परंतु आपण जी जी इच्छा करू ते सर्व त्या नामाने आपली इच्छा पूर्ण होत असते.
तर चांगली कर्म, चांगले विचार आणि चांगले आचार आपण ठेवून गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मागची पिढी आपल्याला आठवण करेल. नाहीतर हा जन्म गेलाच व्यर्थ. आपल्या या देहाचा, आपल्या शरीराचा किंवा आपल्या असण्याचा उपयोग दुसऱ्यांना झाला पाहिजे, तरच या देहाचं सार्थक झालं असं म्हणता येईल. अतिशय सुंदर शब्दांमध्ये नरहरी सोनार प्रस्तुत अभंग मांडतायत. झाले पापाचे पर्वत, झाले पापाचे पर्वत, झाले पापाचे पर्वत, झाले पापाचे पर्वत, देह जन्मला व्यर्थ.